शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळेल व सरकारचा मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. थांबलेल्या मान्सूनची प्रगती पूर्व विदर्भात चांगलीच झाली. सध्या पाहायला गेलं तर मान्सून एकाच जागेवर थांबलेला होता, परंतु मान्सूनने आता जे आहे ते विदर्भ देखील व्यापलेला आहे. तसेच पावसाचा जोर देखील वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यात सोयाबीनची दोन लाख हेक्टरवर पेरणी पूर्ण. सध्याची स्थिती जून अखेर एकशे पंच्याऐंशी मिमी पाऊस, अपेक्षित सरासरीच्या दोनशे पाच पॉईंट दोन टक्के पर्जन्यमान. एकंदरीत पाहायला गेलं तर सोयाबीनची पेरणी देखील झालेली आहे व पाऊसमान देखील लातूर जिल्ह्यामध्ये झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या स्थितीला अजून देखील पावसाची गरज आहे. एक हजार तीनशे ऐंशी शेतकरी पीएम किसान सन्मान योजनेपासून राहिले वंचित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मोदीजींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जी आहे ती पाठवण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाहीये. परंतु आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेल्यांच्या रक्कम जमा होणार आहे. तुम्ही जर ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी देखील करून घ्या, जेणेकरून रक्कम थेट खात्यात येईल. केंद्राने जाहीर केलेली धानाची किमान आधारभूत किंमत कमी, शिशुपाल पटले दोन हजार तीनशे ऐवजी तीन हजार पाचशे क्विंटल हवे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्राने जाहीर केलेल्या धानाच्या किमान आधारभूत किमती ज्या आहेत ते कमी असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्या शिशुपाल पटले यांचं म्हणणे आहे. तसेच जर पाहायला गेलं तर ते असं म्हटले आहेत की दोन हजार तीनशे ऐवजी तीन हजार पाचशे प्रति क्विंटल अशी किंमत असायला पाहिजे. पीक विमा हप्ता आठ हजार कोटी, भरपाई मात्र तीन हजार पाचशे सव्वीस कोटी. सध्याची स्थिती दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामापासून एक रुपयात पीक विमा योजना पाहायला मिळत होते, परंतु सध्या सरकारने डोंगारा पिटला असला तरी सध्या पाहायला गेलं तर पीक विमा हप्ता आठ हजार कोटीचा पाहायला मिळत आहे, भरपाई मात्र तीन हजार पाचशे सव्वीस कोटीच मिळालेली आहे. खरीप पिकांसाठी एक रुपयात पीक विमा योजनेत सहभाग नोंदवा, जिल्हाधिकाऱ्यांचे म्हणणे. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या योजनेचा चांगलाच फायदा मिळत आहे, कारण की आधी पीक विमा भरण्यासाठी चांगली रक्कम मोजावी लागत होती, परंतु आता फक्त एक रुपयांमध्ये पीक विमा भरून मिळत आहे. या योजनेचा चांगलाच फायदा शेतकऱ्यांना मिळत आहे. खरीप पिकांसाठी एक रुपयात पीक विमा योजना सहभाग नक्की नोंदवा असे देखील काहींचे म्हणणे आहे. याचा फायदा देखील शेतकऱ्यांना नक्की मिळेल.
सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास कोटी रक्कम जमा. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील आता जमा होत आहे. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, तसेच दुष्काळी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत होती. त्यातली त्यात आता सध्या स्थितीला नुकसानीपोटी सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या पाहायला गेलं तर शासनाकडून ही मदत शेतकऱ्यांच्या चांगलीच कामी येईल असं देखील शेतकऱ्यांचे म्हणणे पाहायला मिळत आहे. कारण सध्या स्थितीला आता पेरण्यांना सुरुवात झालेली आहे, त्यातली त्यात ही मदत शेतकऱ्यांच्या कामी चांगलीच येत आहे. खरीपाच्या पेरण्या देखील आता तोंडावर देखील आलेल्या आहेत. दुष्काळी अनुदान वाटपास टाळाटाळ, शेतीसाठी होईल उपयोग. गतवर्षीचे अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांना मिळाल्यास या वर्षीच्या पेरणीचा त्याचा उपयोग होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान वाटप करावे अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून होत आहे. सध्या पाहायला गेलं तर दुष्काळी अनुदान वाटपास टाळाटाळ असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. शेतीसाठी देखील चांगला फायदा होईल असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारने मदत केली तर शेतकऱ्यांना दिलासाच नक्की मिळेल. वीस वर्षात धानाच्या हमी भावात केवळ सोळा हजार तेहतीस रुपयांची वाढ. सध्या पाहायला गेलं तर एक हजार सहाशे तेहतीस रुपयांची वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात खर्च देखील वाढलेला आहे. खर्च हजारात, हमी भाव वाढला रुपयात अशी स्थिती पाहायला मिळत आहे. शेतकरी म्हणतात शेती कशी करायची असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर गेल्या वीस वर्षातील धानाचे हमी भाव जर पाहायला गेलं तर कमीच प्रमाणामध्ये वाढत असल्याचे देखील शेतकऱ्यांचं म्हणणं पाहायला मिळत आहे. धानाला चांगला बाजारभाव मिळावा, त्यातली त्यात सोयाबीनचे दर चांगले मिळावात असं देखील सांगण्यात येत आहे. सोयाबीनला पाच हजाराच्या पुढेच बाजारभाव मिळाला तर चांगले राहील असं म्हणणं आहे. स्थगितीच्या निर्णयापूर्वी सदुसष्ट पॉईंट एकोणपन्नास कोटींचे वाटप जिल्हा बँक. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी चांगलाच दिलासा मिळत आहे, कारण की स्थगितीच्या निर्णयापूर्वीच चौसष्ट सदुसष्ट पॉईंट एकोणपन्नास कोटींचे वाटप झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना चांगला दिलासा मिळत आहे. आता शेतकऱ्यांकडे ही रक्कम देखील जमा झालेली आहे अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खरीप पेरण्याच्या तोंडावर चांगली गरज देखील आपल्याला पाह पाहतानाच मिळत होतं, परंतु आता चांगलाच निर्णय आपल्याला या बँकेचा पाहायला मिळत आहे.
पीक विमा योजनेची माहिती मिळणार टोल फ्री क्रमांकावर. सध्या पाहायला गेलं तर पीक विमा योजनेची माहिती टोल फ्री क्रमांकावर आता मिळणार आहे. जर तुमच्या खात्यात पीक विमा आलेला नसेल, तुमच्या खात्यात जर तुम्हाला पीक विम्यामध्ये यादीत नाव असेल तर तुम्ही डायरेक्ट टोल फ्री क्रमांकावर आता संपर्क साधू शकता. प्रति हेक्टर त्रेचाळीस हजार सातशे पन्नास रुपयांचे विमा संरक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना येथेही जे आहे ती साधता येईल संपर्क. सध्या पाहायला गेलं तर ही एक आनंदाचीच बातमी आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. कांद्याचे दर आठशे ते तीन हजार चारशे रुपये. कांद्याचा दर सध्या पाहायला गेलं तर तीन हजार चारशे रुपयांपर्यंत आहे. कांद्याच्या दरामध्ये चांगली वाढ आपल्याला बहुतांश बाजार समित्यामध्ये दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी कांद्याचे दर खूपच कमी होते, परंतु आता चांगली वाढ कांद्याच्या दरामध्ये दिसून येत आहे. अशीच जर कांद्याच्या दरामध्ये वाढ सुरू राहिली तर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. काही ठिकाणी कांद्याला चार हजार पाचशे रुपयांपर्यंत देखील बाजारभाव मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. अजून देखील कांद्याच्या दरामध्ये वाढ होऊ शकते असा देखील तज्ज्ञांचा अंदाज पाहायला मिळत आहे. आता शेतकरी वर्ग देखील आनंदित आहे. गतवर्षीच्या तुलनेत उडीद, मूग, तुरीच्या क्षेत्रात यावर्षी चांगलीच वाढ. समाधानकारक पावसामुळे सध्या स्थितीला पन्नास टक्के पेरण्या पूर्ण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला गतवर्षीच्या तुलनेमध्ये उडीद, मूग, तुरीच्या क्षेत्रामध्ये चांगली वाढ झालेली आहे. समाधानकारक पावसामुळे पन्नास टक्के पेरण्या देखील पूर्ण झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या वेळेस सोयाबीन, कापूस क्षेत्रामध्ये वाढ पाहायला मिळत होती, परंतु यावर्षी चांगली वाढ उडीद, तुरीच्या क्षेत्रात आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, त्यातली त्यात एक धक्कादायक प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहे, तो म्हणजे कांदा व्यापाऱ्याकडून शेतकऱ्याला बेदम मारहाण. मालेगाव बाजार समितीच्या मुंगसे उपबाजार आवारातील प्रकार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांदा व्यापाऱ्याकडून सध्या स्थितीला शेतकऱ्याला बेदम मारहाण झाल्याचं पाहायला मिळत आहे. हा प्रकार मालेगाव बाजार समितीच्या मुंगसे उपबाजार आवारातील असल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, चौदा खरीप पिकांच्या हमीभावात झाली वाढ. तूर सात हजार पाचशे पन्नास रुपये, तसेच मूग पाहायला गेलं तर आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये पाहायला मिळत आहे, तर उडीद सात हजार सात चारशे रुपयांपर्यंत प्रति क्विंटल असल्याचं सांगण्यात येत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा निर्णय आपल्याला दिसून येत आहे. एम एस पी वाढवण्याचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात चांगली किंमत देणे असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या पाहायला गेलं तर तुरीला सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा बाजारभाव आहे, तर मुगाला आठ हजार सहाशे ब्याऐंशी, तर उडदाला सात हजार चारशे रुपयांचा बाजारभाव आहे, तर सोयाबीनला चार हजार सातशे ते आठशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळणार आहे.
राज्यातील पावसाबाबत अपडेट. राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढला. कुठे मध्यम तर कुठे जोरदार पावसाला सुरुवात. मराठवाडा, विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव काय ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून पीक विम्याची काय अपडेट असेल तर त्या जिल्ह्याबाबत लवकरच देण्यात येईल. लवकरच शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती जे आहे ते आता लाईव्ह देखील तुम्हाला पाहायला मिळेल. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाकायचे आहे. धन्यवाद.